गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पोलीस अधिक्षक सोमनाथ घुर्ये माफियांच्या धंद्याच्या अड्ड्यावर कठोर कारवाई करण्यात धजावत नसून अवैध धंदेवाईकांपुढे हतबल. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. अलिबाग, रायगड, बीड जिल्ह्यात मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्दयीपणे हत्येचे पडसाद राज्यभरात उमटले आहेत. वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांवर मोक्का अंतर्गत कारवाई सुद्धा झाली आहे. रोज नवनवीन गुन्हे प्रकरण विरोधक जनतेसमोर आणत आहेत. खाकी वर्दीतील भ्रष्ट अधिकारी आणि माफियांच्या अभद्र युती उघडकीस आली आहे. असे सध्या रायगड जिल्ह्यात खाकी वर्दी आपल्या बापाची जहागीर समजत असलेले ना लायक भ्रष्ट अधिकारीच कायदा सुव्यवस्थेचे रक्षक नव्हे तर भक्षक बनले आहेत. अवैध धंदा चालकाकडून खंडणी वसुली करणारे सचिन वाजेसारखे भ्रष्ट अधिकाऱ्यांचा मुक्त संचार. मटका, जुगार, oil, chemical, steel, petrol, diesel, गुटखा, अंमली पदार्थ आदी माफियांच्या टोळीकडून लाचेची रक्कम वसूल करण्यात ड्युटी करत आहे. येथील पोलीस रेकॉर्डवरील सक्रिय माफियांच्या टोळीचे अक्का राजकीय पक्षांचे असून अवैध धंद्यात काही अडथळा निर्माण होत असेल तर येथील अक्का पोलीस अधिकाऱ्यांना च्या कामात हस्तक्षेप बिनधास्तपणे करत आहेत. परिणामी पोलीस अधिक्षक सोमनाथ घुर्ये हे माफियांच्या धंद्याच्या अड्ड्यावर कठोर कारवाई करण्यात धजावत नसून अवैध धंदेवाईकांपुढे हतबल होत असल्याचे रायगड जिल्ह्यातील नागरिकांचे म्हणणे आहे. काही राजकीय पक्षांच्या नेत्यांची रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलीस मुख्यालय आणि वडखळ पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे अधिकाऱ्यांच्या कृपेने मोठ्या प्रमाणावर किमती मालाची चोरी सुरू असल्याचे उघडकीस आले आहे. मुंबई गोवा महामार्गावर देवळी बसस्थानकास्थित शालिमार पार्क हॉटेल आणि विशाल बिअर शॉपच्या अंतरामधील नवीन लोखंडी पत्र्याचे कंपाऊंड, त्यास लोखंडी पत्र्याचे गेट आहे. कंपाऊंडमध्ये मोकळी विस्तृत जागा असून त्यात बुलेट टँकर आणि इतर मोठ्या जड वाहनामधून petrol, diesel, biodiesel, chemical, methanol, furnace, डांबर आदी यासारखे ज्वलनशील आणि घातक पदार्थांची चोरी केली जात आहे. संबंधित वाहन चालकांना मोठ्या रोख रकमांचे आमिष दाखवून मालाचा अपहार दिवस रात्र केला जात आहे. या धंद्याचे सूत्रधार गुन्हे दाखल असलेला अशरफ नामक व्यक्ती आणि त्याची संघटित टोळी कार्यरत आहे. या चोरीतून दररोज 20 ते 25 लाख रुपयांचा नफा मिळतो. त्यातील मोठा हिस्सा संबंधित शासकीय अधिकारी, पोलीस आणि तहसीलदारांना लाच स्वरूपात दिला जात असल्याने बेकायदेशीर धंद्यावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचे आरोप करण्यात येत आहे. चोरीच्या अड्ड्यावर माफियांची टोळी सतर्क असते. 4 मोटरसायकली आणि 2 कारच्या माध्यमातून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनावर आणि लोकांवर बारकाईने लक्ष ठेवले जाते. चोरीच्या ठिकाणी पार्क केलेल्या टँकरमधून माल काढण्यासाठी पाळत ठेवणारे लोक आपसात मोबाईलद्वारे संवाद साधून चोरीच्या प्रक्रियेत कोणालाही अडथळा येऊन देत नाही.
राज्याच्या प्रतिष्ठेला आणि नागरिकांच्या सुरक्षतेला धोका निर्माण करणाऱ्या या प्रकरणावर पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला काय निर्णय घेणार, याकडे रायगडसह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे.